शपथ घेतो शिवबाची आम्ही,
आणू रे तो ही क्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.
तुमच्या
छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.
पेटून उठलाय मर्द मराठा,
सरणार नाही माग.
पेटून उठलाय मर्द मराठा,
सरणार नाही माग.
एक एक
मावळा शिवबाचा आहे, आहे रे ढाण्या वाघ.
एक एक मावळा शिवबाचा आहे, आहे रे ढाण्या वाघ. झेलू गोळ्या छातीवर करू
समाजाचं रक्षण. झेलू गोळ्या छातीवर
करू समाजाचं रक्षण. तुमच्या
छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.
तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.
जाऊ मी दीपक कदम आणि आम्ही आहोत सध्या बगडतमध्ये. हे बगडतमध्ये पाऊस सुरू आहे आणि इथं सगळे जण बांधव आहेत. हे आम्हाला भागवत भाऊ, आमचे मामा अं, या ठिकाणी चंद्रकांत चंद्रकांत दाजी, चंद्रकांत लोंढे सर, हे हरणे सर, हरणे सर दिसत घेऊ.
करतो नंतर.
हे सगळेजण पडत्या पावसामध्ये आम्ही मराठा आरक्षणावरची मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगसाठी एक अ, पन्नास एक सुमारे बांधव या ठिकाणी उपस्थित होते आणि इथल्या ज्या नोंदी सापडल्या त्या नमुना नंबर छत्तीस मधल्या त्रेचाळीस नोंदी, त्याविषयी खूप चांगली चर्चा झाली आणि आता निघत आहे. इथं या ठिकाणी आपण बघू शकता अक्षरशः पाऊस सुरू आहे आणि या पावसामध्ये सुद्धा आपलं काम सर्वांचं सुरूच आहे.
अक्षरशः पाऊस नाही, मोबाईल द्या. मोबाईल तुमचा हे घेतला का? हा, चला.
चला, धन्यवाद.
राम राम.
चला.